जो एकत्रित हप्ता आहे तीन हजार इतक्या सन्मान निधीचा, हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. साधारणपणे दोन कोटी बावन्न लक्ष इतक्या महिलांना आपण हा लाभ आज आम्ही ती डी बी टीच्या माध्यमातून आम्ही वितरित करत आहोत. आणि साधारणपणे आम्ही ह्या दोन्ही महिन्याचा लाभ आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार आज सुरुवात केलेली आहे.
देखील केली गेली, विधान परिषदेमध्ये देखील प्रश्न उपस्थित केले गेले, मात्र आता त्यांना हप्ते मिळत आहेत, तर मग नक्की काय भावना व्यक्त कराल?
नाही, एकही महिना असा नाहीये की ज्या महिन्यात महिलांना लाडक्या बहिणीचा हप्ता मिळाला नाही. एक त्या दिवसाचं एक औचित्य साधून ते आम्हाला महिलांच्या खात्यापर्यंत पोहोचवता येईल. त्याच्यामुळे टीका तर या योजनेवर सुरुवातीपासून होतच आलेली आहे आणि त्या टीकेकडे फार लक्ष न देता महिलांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आम्ही यशस्वीरित्या राबवण्याकडे जास्ती लक्ष देत आहोत.
ladki bahin एकीकडे महिलांवरती होत असलेले
महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्री ज्योती फुले या दोघांनाही भारतरत्न देण्यात यावा अशी मागणी ही सत्ताधारी भाजपचे आमदार करताहेत.
सुधीर मुनगंटीवार.
आपली काय प्रतिक्रिया आहे यावर?
नाही, या निश्चितपणाने क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले असतील आणि आई महात्मा ज्योतिबा फुले असतील यांच्या जी काही मागणी आमचे सन्मान्य वरिष्ठ सदस्य आहेत, ते माजी मंत्री सुद्धा आहेत, यांनी केलेली आहे आणि जे योगदान त्यांचं समाजासाठी अनेक वर्षांपूर्वीचं आहे त्याचे पडसाद आजही आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि कुठे ना कुठेतरी मुलींच्या शिक्षणाप्रती असेल किंवा त्याचबरोबर समाजामध्ये जी काही सुधारणा आहे ही याची जी सुरुवात असेल, एक सकारात्मक पाऊल असेल आणि त्यावेळेला संघर्ष करून त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी दिलेलं जे योगदान असेल हे आमच्या सर्वांच्या आणि आपल्या सर्वांच्याच आयुष्यामध्ये अमूल्य आहे आणि त्यांच्यासाठी ही मागणी त्या ठिकाणी त्यांना भारतरत्न मिळावं ही केलेली आहे आणि निश्चितपणाने ही स्वागतार्हच आहे. मला खात्री आहे की केंद्र सरकार, देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब याची योग्य ती या मागणीची दखल घेऊन एक आम्हाला सकारात्मक त्यांच्याकडून त्याचे एक उत्तर ऐकायला मिळेल.
Aditi Tatkare यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे पडायला आता सुरुवात झालेली आहे. दहावा आणि अकरावा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकत्रितरित्या म्हणजे तीन हजार रुपयाची रक्कम टाकली जात आहे आणि डी बी टी करायला देखील सुरुवात झालेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून aditi tatkare यांनी ही माहिती दिलेली आहे आणि त्यासोबतच अजितदादा आणि devendra fadnavis eknath shinde यांनी सुद्धा आदेश जाहीर केलेले आहेत की लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे टाकायला तुम्ही सुरुवात करा, कारण उद्या आखातीचा गोड सण असल्यामुळे प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सणाच्या अगोदरच पैसे पडले पाहिजे हा त्यांचा उद्देश होता आणि प्रत्येक सणाला लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे असायला हवे, कारण त्यांना तो सण साजरी करता यावा, याच कारणाने लवकरच त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकायला सुरुवात करू अशी सुद्धा माहिती त्यांनी दिलेली होती. आणि त्याचनुसार आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे पडायला देखील सुरुवात झालेली आहे. जर तुम्हाला आलेले नसेल तर तुम्हाला वाट बघायची आहे, कारण प्रत्येक जिल्ह्यानुसार तुमचे पैसे येत आहेत.
काही जिल्ह्यांमध्ये अगोदर पैसे आलेले आहेत तर काही जिल्ह्यांमध्ये आता येत आहे. तुम्ही तुमचं जे स्टेटस आहे ते चेक करून घ्यायचं आहे, कारण प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता पैसे पडायला सुरुवात झालेली आहे.